कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय सुनील शिंत्रे सर, आमच्या या विभागाचे सहसंपर्क म्हणून आदरणीय रियाजभाई समंती, या सर्वांच्या नेतृत्वाखाली शेतकरी दिंडीचं जे आयोजन केलेलं आहे हे चंदगडपासून खऱ्या अर्थानं सकाळी नऊ वाजल्यापासून ही दिंडीची सुरुवात झालेली आहे. आणि अशी हे संपूर्ण चंदगड विभाग करून आज नेसरी महागाव करून आज या ठिकाणी हसुरवाडी करून आज या तेरणी गावामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. मित्र, ही सर्वसामान्य शेतकऱ्यांची दिंडी याच्या पाठीमागे फार मोठा उद्देश आहे. आदरणीय विजयरावजी देवणींच्या संकल्पनेतून या दिंडीचं आपण नियोजन केलेलं आहे. या दिंडीसाठी खऱ्या अर्थानं आमच्या नेमक्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं काय ज्या मागण्या आहेत ते आपल्याला आम्ही समजावून सांगणार आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफी ही आणि सात बारा कोरा करतो असं या फडणवीस सरकारनं जाहीर केलेलं होतं सत्तेवर आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही करतो म्हणून, परंतु शेतकऱ्यांच्यासाठी त्यांना कैवाळा नाही आहे, काही सात बारा नव्हे कर्जमाफी सुद्धा दिलेली नाही. त्यामुळे यांचा निषेध करण्यासाठी म्हणून आणि आपण ही जनजागृती करून या सरकारला आपला शेत बार सात बारा कोरा करणं आणि आपलं कर्ज माफ करून घेण्यासाठी त्यांच्यावरती दबाव आणून त्यांच्याकडून वधून घेऊन ते आम्ही शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करतोय. आणि हे जर असं झालं नाही तर पुढच्या भविष्य काळामध्ये निश्चितपणाने शिवसेनेच्या नेतृत्वाखाली आदरणीय उद्धवजी ठाकरेंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये आम्ही सरकार नक्की आणणार. आणि पहिल्यांदा जसं उद्धव साहेब ज्यावेळी दोन हजार एकोणीसला मुख्यमंत्री झाले, पहिलं काम केलं असेल तर ते शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थाने कर्जमाफी केली. त्याच पद्धतीने भविष्य काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी वाचा फोडून त्यांना न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर या विभागातून खऱ्या अर्थानं जाणारा हा शक्तीपीठ आहे. हा शक्तीपीठ आपण थांबवला पाहिजे. शक्तीपीठ जाणं जो शेतकऱ्यांच्या फायद्याचा नाही, कुणाचाही रोजगार होणार नाही, ते खऱ्या अर्थानं तुमची भूमी जाणार आहे, जमीन जाणार आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, आपला शेतकरी वाचला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आमचा हा मोर्चा आहे. त्याचबरोबर या सरकारनं जाहीर केलेलं होतं शिंदे सरकार आणि फडणवीस सरकारनं की नियमित कर्ज रोखे जे कर्ज भरणारे शेतकरी त्यांना पन्नास हजार रुपयापर्यंत आम्ही कर्जमाफी देऊ, अशा पद्धतीच्या अनेक संकल्पना आहेत शेतकऱ्यांच्यासाठीच्या, त्या पूर्तता केल्या नसल्यामुळं आज आम्ही जनजागृती करण्यासाठी म्हणून चंदगड पासून पार महाराष्ट्राच्या कोपऱ्यापर्यंत पुढेपर्यंत प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यातून ही खऱ्या अर्थाने दिंडी जाणार आहे. आणि प्रत्येक गावागावामध्ये जन जनजागृती करून समाजाला आम्ही समजावून सांगणार आहे की दिंडीचा काय महत्व आहे, याच्यासाठी म्हणून आज आम्ही आदरणीय नेत्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उपस्थित झालो. आपण सर्वजण या परिसरातील आणि या गावातील आपण नागरिक, सुज्ञ नागरिक या ठिकाणी उपस्थित राहून त्या दिंडीला शोभा आणला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं ऋण व्यक्त करून आज तेरणी गावच्या शिवसेना शाखेच्या वतीनं आदरणीय या दिंडीचे संयोजक आदरणीय सिंत्रे सर असतील, देवणे साहेब असतील, समंती साहेब, या सर्वांचा पुष्पगुच्छ देऊन आदरणीय मगदूम साहेबांनी सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो.
त्यामध्ये शेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची दिंडी आपल्या गावात आलेली आहे. तेरणी गाव हे कायम शिवसेनेवर प्रेम करणारं गाव आहे. आमचे मामा अनेक वर्ष, जवळजवळ पंधरा वर्ष मी त्याला बघतो की पक्षावर प्रेम आणि निष्ठा असणारी एक व्यक्ती. त्या एकट्यांच्या निष्ठेसाठी आम्ही या गावामध्ये येतो आणि या गावाचा आशीर्वाद घ्यावा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विठ्ठल रुक्माई या महाराष्ट्राचं दैवत यांनी सुबुद्धी द्यावी, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी पण आपल्या गावात आलो. आपण सर्व आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आशीर्वाद दिले, त्याबद्दल आपल्या गावाचा मी आभार मानतो आणि आम्ही पुढच्या गावात जातो.